नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. भरपूर लेयर्स असणारी बिस्किटासारखी आणि जास्त तेल न पिणारी किंवा तेलातसुद्धा न विरघळणारी आणि जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरीही अचूक प्रमाणासोबत 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण शंकरपाळी बनवणार आहे. शंकरपाळी करण्यासाठी इथं मी 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे आणि मोठ्या वाटीनं तो 4 वाट्या एवढा मैदा आहे. तर तुम्ही सुद्धा एक वाटीचं प्रमाण करायचं आहे. जेवढा मैदा तुम्हाला पाहिजे आहे तर त्या वाटीने तुम्ही मैदा मोजून घ्यायचा आहे. कुठलाही गोड पदार्थ असला आणि त्याच्यामध्ये जर थोडंसं मीठ टाकलं तर चवीला अगदी छान लागतं. तर ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने फुल वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता तुम्हाला ज्या वाटीने मैदा आणि पाणी मोजले त्याच वाटीने 1 वाटी भरून साखर घ्यायची आहे. तर वजनी प्रमाणामध्ये तुम्हाला 1 किलोला पावशेर साखर टाकायची आहे. आणि असेही शंकरपाळे जास्त गोड नसतात, जर जास्त गोड झालं तर शंकरपाळे कडकसुद्धा होऊ शकतात. आता पाणी आणि साखर तुम्हाला एका पातेल्यामध्ये घेऊन गॅसवरती गरम करायचं आहे. तुम्हाला फक्त इथं साखर विरघळेपर्यंतच हे पाणी गरम करायचं आहे. इथं आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही. तर आपलं साखर पाणी रेडी आहे. ते गार होईपर्यंत इथं मी 1 वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा साखर मोजलेला आहे त्याच वाटीने इथं मी घरचं तूप घेतलेलं आहे. तर आपण जेव्हा तूप कडवत असतो त्यावेळी मी तुळशीचे पानं त्याच्यामध्ये टाकत असतो, तर तेच तुळशीचं पान त्याच्यामध्ये पडलं होतं. तर इथं तूप आपण मैद्याला चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचं आहे आणि तूप आणि मैदा जो आहे तो एकजीव झाला पाहिजे. मऊ असं चोळून घ्यायचं. याला एक 5-6 मिनटं लागतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही मैद्याला पूर्ण तूप चोळून घ्यायचं आहे. त्यामुळं आपली शंकरपाळी ही खुसखुशीत बनतात. तर इथं तुम्ही बघू शकता पूर्ण मैद्याला तूप चोळून झालेलं आहे आणि जर त्याचा गोळा बनवला हातामध्ये असं तर तो गोळा लगेच बनतोय आणि तो तोडला तर तो लगेच सुद्धा तुटतोय, म्हणजे एवढं तूप त्या मैद्याला लागून झालेलं आहे. तर तुपाचं प्रमाण सुद्धा साखरे एवढंच, पावशेर तूप आणि पावशेर साखर. तर थोडं थोडं जे पाणी आपण साखर पाणी बनवलं होतं तर ते पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून या मैद्याचा आणि पाण्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. शंकरपाळी करण्यासाठी आपल्याला घट्टच पीठ मळलेलं लागतं, पातळ पीठ आपल्याला चालत नाही. त्यामुळे हळूहळू तुम्हाला मळत मळत हे असा गोळा करायचा आहे. तो बघू शकता की तो अजिबात पातळ नाहीये, तर हा घट्ट असा गोळा आपला बनून झालेला आहे. आणि हे पूर्ण पीठ मळण्यासाठी मला एवढं पाणी लागलं होतं, तर थोडं पाणी त्याच्यामधलं उरलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण एकदाच जर आपण सगळं पाणी टाकून घेतलं तर आपला गोळा पातळसुद्धा होऊ शकतो. तर आता इकडं आपण पीठ तर मळून ठेवलंय, 10-15 मिनटं त्याला रेस्ट करू द्यायचं आणि त्याच्यानंतर इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि त्यानंतर त्याच पिठातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि असे 1-2 गोळे आपण बनवून ठेवायचे. शंकरपाळीचं पीठ जरासं घट्टच असतं, पण त्याचा गोळा लवकर बनत नाही. पण काय करायचं की हाताने थोडं थोडं प्रेस करत करत त्याचा चांगला गोल असा गोळा करून घ्यायचा आणि लगेच लाटायला घ्यायचं. तर हळूहळू लाटायचं आणि हे पीठ आहे ना तर लवकर लाटत नाही, जरासा त्रास होतो, पण अशा प्रकारे तुम्हाला पटपट अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथं मी एक ट्रिक सांगणार आहे, कारण शंकरपाळीला भरपूर अशा लेअर सुटण्यासाठी जेव्हा आपण पोळी लाटून घेतो त्यावेळेस मी व्हिडिओ दाखवलंय तशा प्रकारे तुम्हाला पोळी जी आहे तर ती फोल्ड करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स खूप छान सुटतात आणि खूप खुसखुशीत होतात शंकरपाळी. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि लगेच हा गोळासुद्धा आपल्याला लाटायचा आहे. थोडासा त्रास होतो पण शंकरपाळी मात्र एकदम खुसखुशीत होतात. तर या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, एकदम भारी अशी शंकरपाळी होतात. शंकरपाळीची पोळी लाटताना जराशी जाडसरच ठेवायची, त्याने शंकरपाळी जास्त कडक होत नाहीत. इथं कटरने नाही तर मी सुरीने शंकरपाळी कट करते, तुम्ही कटरने केलं तरी चालतंय. साईडच्या कडा मी काढून घेतेय कारण शंकरपाळीचा आकार एकसारखा दिसत नाही. तर याने काय होतं, शंकरपाळीचा आकार एकसारखा दिसतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात शंकरपाळी. तर मी उभे कट्स इथं मारून घेतले आहेत आणि त्याच आकारामध्ये आडवे कट्स सुद्धा इथं मी मारून घेतले आहेत. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा कट करायचा आहे, म्हणजे आपली शंकरपाळी छान दिसतात. इथं बघू शकता एवढ्या जाडीचे मी शंकरपाळे बनवले आहेत. तर शंकरपाळे असे कट करून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तेल गरम झाले की बघण्यासाठी एक गोळा टाकायचा, त्याला बुडबुडे आले की आपलं तेल गरम झाले. तेल अंगावरती उडतं कधी कधी, तर त्यासाठी काय करायचं, झाऱ्यामध्ये ते शंकरपाळे भरायचे आणि त्यानंतर तेलामध्ये टाकायचे. तर इकडं बघू शकता की शंकरपाळ्यांना आत्ताच लेयरसुद्धा सुटलेले आहेत. लो आणि मीडियम गॅसवरती शंकरपाळे तळण्यासाठी 5-7 मिनिटं लागतात. तर सोनेरी रंगापर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. खूप पांढराही रंग ठेवायचा नाही. या पद्धतीने आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपला पहिला घाणा तळतोय तोपर्यंतच आपण दुसरा घाणा सुद्धा करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने लगोलग तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. आणि इथं बघू शकता की किती छान लेयर सुटतायत. तुम्हाला हे लो आणि मीडियम गॅसवरतीच तळायचं आहे. जास्त गॅस जर फुल केला ना तर शंकरपाळी वरून तर काळी होतात, पण आतमध्ये काय होतं ती तशीच कच्ची राहतात. त्यामुळे लो आणि मीडियम गॅसवरती शंकरपाळी तळायची. तर इथं अजिबातसुद्धा शंकरपाळी तेल पिली नव्हती, अजिबात तेलकटसुद्धा झाली नव्हती. तर अगदी कमीत कमी तेल हे पिले होते. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपली शंकरपाळी रेडी आहेत आणि तुम्ही बघू शकता आकार आणि किती लेयर सुटलेत. डबल टिबल पटीने हे शंकरपाळे आपले फुगलेले आहेत. ही शंकरपाळी अशी बनतात की जरी तुम्ही एखाद्या म्हाताऱ्या माणसाला खायला दिली ना तरीसुद्धा तो दात नसणारा माणूससुद्धा ही शंकरपाळी खाऊ शकतो. एवढे सुंदर आणि एवढे खुसखुशीत मऊ असे हे शंकरपाळे बनतात. आणि जर तुम्ही हाताने फोडलत ना तर इथं तुम्ही बघू शकता भुगा होतोय, पण अजिबात हाताला सुद्धा तेल लागत नाहीये. याच पद्धतीने याच प्रमाणाने तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. एकदम अचूक आहे ही पद्धत. आणि मी सुद्धा खूप वेळेस दिवाळी केलेली नाहीये, तरीही 1-2 वेळेतच परफेक्ट अशी शंकरपाळी मला येत आहेत. तर तुम्हाला सुद्धा ही शंकरपाळी पहिल्या प्रयत्नामध्ये जमू शकतात. धन्यवाद.